दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा की.
मी अजित आनंदराव साबळे, मुक्काम पोस्ट वडूज, तालुका जिल्हा सातारा.
बरं दादा, आता आम्ही इकडनं येताना आम्हाला दिसलं बाहेरनं, म्हणजे एकदम मोठा असा गोठा दिसला. तर ह्या गोट्याला खर्च किती झालेला आहे?
आपलं जवळजवळ 35 एक लाख गेलेत.
35 लाख रुपये जनावर सहित.
जनावरासकट. जनावरसहित.
बरं, आणि हे किती वर्षापूर्वी केलेलं आहे?
ह्याला 3 वर्ष झाली गोट्याला.
3 वर्ष का?
3 वर्ष झाली.
बरं बरं, चांगला मोठा आहे आणि स्वच्छता एकदम चांगली ठेवलेली आहे.
हा.
बरोबर. आता आपल्या गोठ्यात किती गाय आहेत?
आता सध्या 8 गाई, 4 कालवडी आहेत.
बरं, आता यात दूध किती देणार आहेत?
5 दूध देणार आहेत.
5 दूध देणार आहेत का? होय. किती देते दूध?
आता दोन्ही टाइमचं मिळून 100 लिटर आहे.
दोन्ही टायमाचं मिळून 100, दिवसाला 100.
100 लिटर दिवसाला 100.
बरं बरं. आता हायस्ट किती आहे?
हायेस्ट 32 लिटर आहे मिल्किंग एका दिवसाची, पर डे.
32 लिटर.
हां, पर डे 32 आहे एका गाईचं.
होय का? बरं बरं. कोणत्या जातीचे ते?
हा संपूर्ण गाय याचे आहेत.
HF आहे का?
हां, हॉस्टेल प्रिजियन.
होय. बरं, त्यांना आता चारा काय टाकता तुम्ही?
चारा आता मक्का आहे, ऊस आहे, घास असतो, मुरघास असतो.
हां हां. बरं, अजून त्यांना काय पेंड वगैरे काय?
पेंड आपले आहे, कारगिलचे वापरतो आपण.
हां.
कारगिलचा 8000 गोळी पेंड आहे आणि भुसा वापरतो.
होय का?
हां, घरचाच भरडा असतो, गहू भरडा, मक्का भरडा, घरचीच भरडा असते.
बरं बरं. आता पहिल्यापासूनच तुमच्याकडं गाय आहेत का?
हो, पहिल्यापासूनच आहेत. म्हणजे कमी प्रमाणात होते, म्हैसी असायच्या घरी 1-2, आणि नंतर व्यवसायाचं रूपांतर केल्यानंतर आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात वाढवलं सगळं.
हां. म्हणजे वडिलांपासून करतात का?
हा, पूर्वीपासून
होय. बरं, तर त्यांच्यापासून होतं, फक्त तुम्ही वाढवलंय.
वाढवलेच, म्हणजे एवढं मोठं प्रमाण नव्हतं.
नव्हतं का?
हम्म.
बरं बरं. आता ह्यांना शेती करत करत हे
हो, जोडधंदाच आहे आपला. तसा मुख्य व्यवसाय म्हणायचा, कारण की चांगलं ह्याच्यात लक्ष घातलंय आपण.
म्हणजे होय का?
हम्म.
बरं बरं. आता ह्या गाया जसं तुम्ही केल्यात तेव्हापासून ह्या गायामध्ये काय प्रॉफिट?
हा, प्रॉफिट राहतोय, कधी चढ उतार राहतो, पण राहतं बऱ्यापैकी प्रॉफिट.
होय का? म्हणजे आता ह्याचा काय उपयोग म्हणून काय करता तुम्ही?
म्हणजे
म्हणजे कालवडी झाल्यावर विकता?
नाही, कालवडी आपण विकत नाही अजिबात.
हां
पूर्ण माझ्या मी घरी तयार करतो कालवडी आणि त्याची गाय तयार करतो मी.
हां. होय का?
हा, दरवर्षी कालवडीची 1-2 तरी कालवड गाय तयार होती माझी गोट्यावरती.
होय.
हा.
बरं बरं. आणि आता ही तुमच्यापाशी गाय आहे, ही किती येताची आहे ती?
हम्म. हे आता दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची आहे का?
हम्म.
आणि किती दूध देते ती?
आता पहिला रोला 30 लिटर दिलेलं आहे.
पहिल्या वेताला 30 लिटर आणि दुसऱ्या?
हो, 30 लिटर दिलेलं आहे तिने. आता 32 लिटर चालते, 16-16 चालते.
होय का?
हम्म.
बरं, चांगले आहे. तुम्ही खाण्यापिण्याचं चांगली सोय त्यांची बघताय.
हो, सर्व मी TMR पद्धतीने मिक्स राशन आपण देतो त्यांना.
हां हां. आता समजा तुमच्याकडून एखादी आम्हाला कालवड पाहिजे असेल तर तिची काय किंमत असेल?
आता आपण तर कालवड विकतच नाहीये आजपर्यंत, कुठली कालवड विकलेली नाही आपण.
हां हां, तुमचा रिझल्ट चांगला आहे ना, त्यामुळं आम्हाला घेऊच वाटली तर.
हा, कालवडींचं 2 वर्षामध्ये मी तिचं गाईत रूपांतर करतो.
होय.
हा, 24 महिन्यात ती ती गाय झाली पाहिजे, म्हणजे दूध चालू झालं पाहिजे तिचं.
होय का?
हम्म.
बरं. आता ह्यांना काय आजार वगैरे काय येतं का?
हो, येतात की आजार, पण आपली जरा बऱ्यापैकी आपण काळजी घेतो.
हां
गोट्यामध्ये स्वच्छता ठेवणे, जनावरांना धुण्या दाणं सगळ्या गोष्टी ठेवणे, खाण्यामध्ये चाऱ्यामध्ये 12 महिने त्यांना मिनरल असतंय, कॅल्शियम मिनरल ह्या गोष्टी, वेळच्या वेळी जंताचा डोस, ह्या गोष्टी बारकाव्याने केल्या तर जास्त आजार पण काही येत नाही.
हां. हं.
मला तर माझ्या तर गोठ्यावरती एवढं काही नाही आजार पण.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही म्हणजे प्रॉपर बघताय, ते लक्ष देता म्हणून आजार तुमच्यापासून लांबच आहेत.
हा, आपण स्वतः ट्रीटमेंट वगैरे सगळं करतो ते. हम्म.
बरं. आता तुम्ही जसं गायाचं करताय तेव्हापासून तुम्हाला असा अनुभव आहे का की आम्ही दुधाचा पैसा जा येतोय आणि आम्हाला आत्तापर्यंत एवढं प्रॉफिट झाले?
हम्म. हो, आहे की प्रॉफिट आहे की, प्रॉफिट शिवाय काय, प्रॉफिट आहे काय, फक्त कमी जास्त प्रमाण राहतंय.
होय.
1-2 4-2 महिने जरी रेट कमी असला दुधाचा तरी तेवढ्यापुरतं कमी राहतं प्रॉफिट, पण त्यामध्ये आपण स्थिरता राहिली पाहिजे, थांबलं पाहिजे. परत मार्केट जसं उचलं तसं परत एक मिळतो फायदा.
होय ना.
हम्म. आता सध्या जरा रेट कमी होते, आता वाढतील उन्हाळ्यामध्ये.
दूध कुठं घालता?
दूध आपण आता सध्या गोविंदला घालतोय, मारुती पवार अल्फा कूलर आहे.
हां.
हम्म.
कसं लिटर?
आता सध्या 30 रुपये.
30 रुपये का?
हम्म.
बरं बरं. बरं, आता तुमच्या वडिलांपासून हे करतात बरोबर आहे, पण तुम्हाला असं का वाटलं की हे आपण पुढं चालवावं?
हम्म. मी होतो पुण्याला.
हां.
मी जॉबला होतो नेटवर्क इंजिनियर म्हणून.
जॉबला?
हां, नेटवर्क इंजिनियर म्हणून पुण्यामध्ये कामाला होतो मी.
बरं. हां.
त्याच्यानंतर इकडं गावाची आवड पहिल्यापासून जनावरांची आवड जास्त आहे, म्हणजे मन रमत नव्हतं पुण्यामध्ये. मग वडिलांनी पण प्रोत्साहन दिलं, तुला आवड जे पाहिजे ते कर. मग त्याच्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये शिरलो व्यवसायामध्ये.
बरं. तुम्ही जॉबला होतात, तुम्हाला काय पेमेंट होतं तिथं?
पेमेंट मला 2010ला तरी 25-1 हजार रुपये पेमेंट होतं मला.
25,000.
2010ला मी तिथं होतो.
म्हणजे 2010 मध्ये ते सोडले तुम्ही ते.
हां, ते सोडल्यानंतर शेतीत करायला लागलो मग.
हं, हं, हं. बरं, आता तुम्हाला त्याचा पण तुम्ही अनुभव घेतलेला आहे आणि आता हा आपला घरचा धंदा आहे, तर ह्याचा पण अनुभव घेतलेला आहे.
हां, हो.
बरं, ह्याविषयी काय तुमची माहिती?
काय मनासारखं जगता येतंय, स्वच्छंदी आणि निरोगी आयुष्य आहे. म्हणजे आपलं उठून पहाटेचं उठून काम करणे दिवसभर रानामध्ये आणि गुरांच्या बरोबर सानिध्यात, गुरांच्या आजार पण काही नाही. स्वतः आपलं पण स्वास्थ्य टिकून राहिलंय, जनावरांचं पण चांगलं आहे आणि मन रमतंय, समाधान आहे. जे पुणे मुंबईमध्ये शहरामध्ये जे समाधान नाही ते इथं मला मिळतंय, स्वतः आपलं माझ्या अनुभवावरून.
बरोबर आहे. आणि दादा आता काय झालंय, एक शिक्षित बेरोजगार मुलं जे आता सध्या एक 10-15 हजार रुपये कामं करतात पुणे मुंबईला, अजून त्यांना काय तुम्ही सांगाल?
100% ज्याला ज्याला जर सोय आहे, शेती आहे, व्यवसायाची आवड आहे, म्हटलं ह्याच्यात महत्वाचं म्हणजे आवड, म्हणजे कुणाचं बघून ह्या क्षेत्रात येऊ नये, कारण की कष्ट खूप आहेत ह्या क्षेत्रामध्ये, कष्ट खूप आहेत या क्षेत्रामध्ये. कुणाचं बघून आलंय या धंद्यामध्ये असं नाही, स्वतःला आवड पाहिजे आणि कष्टाची तयारी पाहिजे. पहाटेचं 5 वाजता उठायचेच का तर उठायचेच तुम्हाला, 6 वाजता धार काढली तर काढलीच पाहिजे. म्हणजे 2 टाइम तुम्ही बांधील झाला या व्यवसायासाठी. आणि ज्याला आवड आहे तो 100% करेल. मला आवड होती, मी यामध्ये उतरलो आणि मी ते करून दाखवलं.
दादा आत्ता आपलं दुधाचं जे इन्कम आहे तर त्यातून आपल्याला जो ह्यांचा चाराचा खर्च आहे तो निघून आपल्याला काय प्रॉफिट वगैरे काय?
आता आपल्याला एक लाख रुपयाचं महिन्यात दूध आहे.
लाखभर रुपये येतात दुधाचे.
हा, दुधाचे आपल्याला 60,000 रुपये खर्च जातो,
बरं, त्यातून आपलं खर्च, त्यांना चारा वगैरे,
40,000 रुपये राहतो. हा, चारा आला, गोळीपेंड आली, चारा आहे आपला घरचा, गोळीपेंडचा जास्त खर्च आहे.
म्हणजे महिन्याला एक 50-60 हजार रुपये त्यांना खायला लागतात
हो, आपलं शेण हा लागतात, तेवढे लागतातच. 60-40 हा रेशो आहेच. आणि शेण काय राहील ते आपले मग प्रॉफिटमध्ये शेण.
शेण प्रॉफिटमध्ये.
हा, वर्षाला आपण 25 एक ट्रॉली शेण खत विकतो.
होय का? बरं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, आपण आपला राजा, कधी बी उठणे आपलं आपण करणे.
हो हो हो
हं? कारण की आता पुणे मुंबईमध्ये कामाला जर असेल आणि तिथं सुट्टी घ्यायची म्हटलं तरी एक अर्ज देऊन यावं लागतं.
हो
हां, आणि खायला बसलं तरी तिकडनं फोन असतात. मग हे आपलं बरं आहे, आपल्या आईवडिलांबरोबर राहून. हं?
हो, आपलं घरचं बघून आणि गावात शेतात सगळं चांगलं राहतंय.
बरं बरं,
आणि पैसे मिळतात आपल्याला, जे जे पुण्या मुंबईत पैसे मिळतात इथं पण मिळतात की, खर्च पण कमी आहे गावाकडे.
बरोबर आहे. ठीक आहे दादा. आता आपल्या गोठ्यामध्ये सगळ्या गाय आहेत बरोबर, पण ही आपली देशी गाय आहे, हिचं ठेवण्याचं काय कारण?
आपला हा देशी गोवंश आहे. हे याच्या हे नंतर आलं, हे बाहेरच्या देशातून आलं, पण आपली मूळ हे आपलं आहे तर हे फक्त आपलं देशी गोवंश आहे आणि हेच आपलं अस्तित्व आहे आपल्या माणसाचं. आणि हे आपल्या इथं गोट्यामध्ये गाय नव्हतीच. हे आमच्या मित्राने एका इथं जर डोंगरावरती गाय ही सोडून दिलेली, आणि ते एकदम गाय खराब झाली ती, वीक अशक्त झाली ती. मग मी ते म्हटलं तर एवढ्या गाई सांभाळतोय आपण, एक गाय सांभाळूया, मग हे आणूया.
बर. हां.
असं काय ठरवून नव्हतं, पण मी आणली गाय आणि तिला सांभाळतोय. आज तिनं मला एक कालवड दिली, आता परत गाभण आहे आणि आमच्या गोठ्याची शोभा आहे.
दादा, तुम्ही अतिशय एक चांगली माहिती दिली आणि नवीन युवकांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, त्यामुळं धन्यवाद. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चॅनलला शेअर करा.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.